शेतकरी बांधवांनो नमस्कार. आता सद्यस्थितीत मे महिना चालू आहे. या मे महिन्यामध्ये जी काही मागच्या आठवड्यामध्ये जी काही अवकाळी पाऊस पडला त्यावेळेसून आपण जर आपल्या कडुलिंबाच्या झाडाची जर निरीक्षण घेतले तर त्या झाडांवर हुमणीचे भुंगेरे जे आहेत ते आता निदर्शनास चालू झालेले आहेत. आणि हे भुंगेरे जे आहेत त्याच्यामध्ये नर आणि मादी असते. तर हे नर आणि मादीचं मिलन झाल्याच्या नंतर मादी आपल्या शेतामध्ये अंडी घालते आणि त्या अंड्यातून निघालेल्या ज्या अळ्या आहेत तर जी काय आपलं शेतामध्ये असलेलं ऊस पीक असेल किंवा नंतर जी काय आपण खरीपात सोयाबीन पेरणार आहोत तर ह्या पिकांच्या मुळ्या खाऊन पूर्णपणे नष्ट म्हणजे पूर्ण पीक जे आहे ते नष्ट करायचं काम जे आहे ते ही हुमणी अळी करते. आणि म्हणून आपल्या शेतामध्ये खरीप हंगामामध्ये किंवा आपल्या ऊस पिकामध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी जे आहे या हुमणी अळीच्या आताचं जे काही प्रौढ अवस्था आता उकंड्यामधून किंवा बाहेर जे आहे ते आता सुप्त अवस्थेतून जे आहे ते निघायला चालू झालेले आहेत, तर त्या आपल्याला कंट्रोल करायचे आहेत. आणि त्या अनुषंगाने जे आहे ते आपल्याला प्रकाश सापळ्याचं तर आपण डेमो दिलेलेच आहेत, पण सोबतच जे आहे ते आपण एरंड सापळा सुद्धा जे आहे ते हे जे काही आपल्याकडे एरंडे उपलब्ध असतात तर ह्या एरंडाचा सापळा सुद्धा आपण तयार करू शकतो आणि हे जे काही भुंगिरे आहेत तर ते आपण पकडू शकतो. तर हे कसं करायचं आहे तर 2 किलो जे आहे ते अशा प्रकारच्या आपल्याला एरंडी घ्यायच्या आहेत.
या या तुमचा ऊस आहे जोरात या.
त्या 2 किलो एरंडी घेतल्याच्या नंतर अशा पद्धतीनं फरशीवर जे आहे ते घेऊन त्या बारीक कुचायच्या आहेत दगडानं आणि बारीक कुचून जे आहे ते अशा प्रकारचं पावडर जे आहे ते त्याचं जे आहे ते इथं हे करायचं आहे. हे झाल्याच्या नंतर इथं जे काय आपण दाखवतोय तर हे जे आहे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे, हे 50 ग्राम आपल्याला घ्यायचं आहे आणि हे सुद्धा पीठ जे आहे ते पूर्णपणे ह्याच्यावर जे आहे ते पसरून टाकायचं आहे किंवा ह्याच्यावर जे आहे ते हे एकजीव जे आहे ते आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला बेकरीमध्ये जाऊन 20 ग्रॅम ईस्ट, ही बुरशी जी आहे ही ईस्ट जे आहे ते आपल्याला आणायचं आहे आणि ते सुद्धा ह्या पावडरमध्ये जे आहे ते मिसळायचं आहे. आणि हे मिसळल्याच्या नंतर हे सगळं मिश्रण एकजीव करून अशा प्रकारचं जे काही माठाचं मडकं आहे त्याच्यामध्ये हे घेऊन अर्ध्यापर्यंत जे आहे ते हे भरेल अशा पद्धतीनं पाणी आपल्याला भरायचं आहे. आणि हे तयार झालेलं जे काही द्रावण आहे किंवा तयार झालेला हा जो काही सापळा आहे तो आपल्याला कडुलिंबाच्या झाडाखाली किंवा बोरीच्या झाडाखाली किंवा बाबळीच्या झाडाखाली ठेवायचा आहे. ह्याच्याकडं हे एक प्रकारचा कामगंधा सापळा असेल ज्याच्याकडे जे आहे ते हुमणीचे प्रौढ भुंगेरे जे आहे ते आकर्षित होतील, त्याच्यात पडतील, नंतर आपल्याला ते पकडून जे आहे ते मारायचं आहे. आणि अशा पद्धतीनं हुमणी किडीचं जे आहे ते आपल्याला व्यवस्थापन जे आहे ते करायचं आहे. ठीक आहे, ओके. आता त्याच्यातला साध्या कॅमेरामध्ये एक कॉमन सगळ्यांचा फोटो काढा. बाबा या इकडं सगळे या.
सर, या की पुढं या सर.